नागपूरच्या धंतोली आणि रामदासपेठ परिसरात वाहतूक नियमांचं उल्लंघन केल्याप्रकरणी एप्रिल महिन्यात किती वाहन चालकांवर कारवाई करण्यात आली याची माहिती न्यायालयानं वाहतूक पोलिसांकडून मागवली होती. मात्र याबाबत माहिती वाहतूक पोलीस उपायुक्तांनी मुंबई उच्च न्यायालयाच्या nagpur खंडपीठासमोर सादर केली नाही. त्यामुळे वाहतूक शाखा उपायुक्तांना न्यायालयाचा अवमान केल्याप्रकरणी कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आला आहे. याचा खुलासा 19 जूनपर्यंत करण्याचे आदेश देण्यात आले आहे. नागपूरच्या धंतोली नागरिक मंडळानं न्यायालयात जनहित याचिका दाखल केली होती. या याचिकेवर मुंबई उच्च न्यायालयाच्या nagpur खंडपीठाचे न्यायमूर्ती नितीन सांबरे आणि न्यायमूर्ती अभय मंत्री यांच्यासमोर सुनावणी झाली. धंतोली आणि रामदासपेठ येथील रुग्णालयांनी केलेलं बेकायदेशीर बांधकाम आणि पार्किंगची जागा ताब्यात घेण्यासाठी नियमांचं काटेकोरपणे पालन करण्याचे आदेश उच्च न्यायालयानं मागील मार्चमध्ये महानगरपालिका आयुक्त आणि वाहतूक पोलीस DCP यांना दिले होते. त्यावर कारवाई करून त्याची लेखी माहिती देण्याचे आदेश देण्यात आले होते. मात्र आदेशाचं गांभीर्यानं पालन करण्यात आलं नाही. त्यामध्ये धंतोली आणि रामदासपेठ परिसरातील अनेक रुग्णालय चालकांनी पार्किंग यासह इतर नियमांची पायमल्ली केली आहे. इमारतीच्या बांधकामाच्या आराखड्याला मंजुरी देण्यात आली असून त्यानुसार इमारत बांधण्यात आली. मात्र बाहेर रस्त्यावरच वाहन उभं करावं लागत असल्यानं या परिसरात अनेक ठिकाणी वाहतूक कोंडीची परिस्थिती निर्माण झाली आहे. मात्र याच प्रकरणात महानगरपालिकेच्या धंतोली आणि लक्ष्मीनगर झोनमधील उपायुक्तांनी देखील रुग्णालयांच्या बेकायदेशीर बांधकामावर आणि अतिक्रमण हटवण्याबाबत कायदेशीर कारवाई केली नाही. यावर देखील न्यायालयानं नाराजी व्यक्त केली आहे. हे दोन्ही अधिकारी अवमानाच्या कारवाईला पात्र आहेत असं न्यायालयानं स्पष्ट केलं आहे. तर 18 जूनपर्यंत या प्रकरणी स्पष्टीकरण देण्याचे आदेश देण्यात आले आहे.